साठी मर्यादित नसून या भारत देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजन वर्गीय जो समाज आहे, त्या बहुजन वर्गीय समाजाच्या अस्मितेचं श्रद्धेचं ठिकाण आहे. संपूर्ण आयुष्य सद्गुरू सेवालाल महाराजांनी मानवतेची शिकवण दिली. सद्गुरू सेवालाल महाराजांनी सहिष्णुतेची शिकवण दिली. सद्गुरू सेवालाल महाराजांनी स्त्री पुरुष समानतेची शिकवण दिली. एवढे उच्च मूल्य जोपासण्याचं काम या सद्गुरू सेवालाल महाराजांनी केलेलं आहे. म्हणून या भारत देशातील, या महाराष्ट्रातील सरकारला मला सांगायचं आहे की सर्वप्रथम पहिल्यांदा या पुणा या ऐतिहासिक नगरीमध्ये, पुणा या विद्यानगरीमध्ये, येरवड्याच्या ठिकाणी चिमा गल्ल्यातील चिमा गार्डन मध्ये सद्गुरू सेवालाल महाराजाच्या जो पुतळा त्या ठिकाणी अनावरण होणार आहे, त्यासाठी चौबाऱ्याच्या बांधकामासाठी तत्कालीन जे आमदार होते टिंगरे साहेब यांनी पन्नास लाख रुपये शासकीय निधी त्या ठिकाणी उपलब्ध.
हॅलो, हॅलो, हा हा हॅलो. करता करता दी मॅग्नेट घालते ना तो कर्मादी शिरा होता, पण તમારો आवाज कधी मोठी होतो पुन्हा बोलो. हॅलो हॅलो, घोषणाबाजी करते चालू. महाराज बाबा તમને हमें मालूम छे, हमार आवाज आते हुए आप से असो माई का लाल देश में पैदा करी दे गोर सेना गोर सिकवाडी औलाद लीडर शिकवाडी कोणी सेवाभाया विचारेर औलाद नाही. आवाज देते रहो, घोषणा देते रहो कि मुंगरी में सपने करी जाए लोक राज रीती जाए जय सेवालाल कोई करोड़ भी मोठे पण आई साहेब घोषणा देते रहो. देखो, आजर आपले आणि आज हे क्रांतिकारी विराट मोर्चावर आपल्याला संधी मिळाली.